मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, प्रेम हा अधिक जवळचा आपला शब्द आहे. प्रेमाशिवाय आपण राहू शकत नाही हे परम सत्य आहे. पण सर्वात महत्त्वाचे, आपण जेव्हाही या प्रेमाकडे बघतो तर कसे बघतो किंवा आपले प्रेम कसे असते आणि प्रेम हे कसे असावे, मित्रांनो याचे सत्य आज आपण जाणून घेऊया. प्रेम आपण करतो तर कुठली तरी गोष्ट समोरच्या व्यक्तीकडून आपल्याला मिळावी यासाठी आपण प्रेम करत असतो आणि समोरच्या व्यक्तीकडून ती गोष्ट मिळाली नाही तर कित्येकदा आपल्याला लक्षात येते की समोरचा व्यक्ती हा रागावतो किंवा तुटून जातो किंवा काहीतरी वाईट करतो. मित्रांनो, प्रेमामध्ये अपेक्षित आहे समोरच्या व्यक्तीने काहीतरी आपल्याला देणं किंवा समोरच्या व्यक्तीकडून आपल्याला काहीतरी मिळणं. पण प्रेम कसे असावे? प्रेम हे समोरच्या व्यक्तीला रडवण्यासाठी कदापि असू नये, तर प्रेम हे दुसऱ्याला समजून घेण्यासाठी असावे. प्रेम हे दुसऱ्यांचा आदर सन्मान करण्यासाठी असावे. जर प्रेमाची ही बाजू आपण समजून घेऊ शकलो तर नक्कीच प्रेम आपण अधिक चांगल्या पद्धतीने करू शकू, इतरांना खूप चांगल्या पद्धतीने जिंकू शकू, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा हा इतरांकडून मिळवू शकू. पण प्रेमामध्ये आपण सन्मान ठेवला, आदर ठेवला, इतरांना समजून घेण्यासाठी याचा वापर केला तरच हे शक्य आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीने आपण हे विचार नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.